Jalgaon जिल्ह्यात खुनाच्या घटना थांबता थांबेनात. दोन दिवसांपूर्वी Jalgaon शहरातील कासमवाडी परिसरात नाना पाटील या तरुणाचा खून झाल्यानंतर आज पुन्हा Bhusawal तालुक्यातील कंडारी परिसरात जळगावातील एका तरुणाचा खून झाल्यानं खळबळ उडाली आहे. Bhusawal इथं कामानिमित्त आलेल्या मित्रांमध्ये आपापसात वाद झाल्यावरून Jalgaon येथील तरुणाचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना शहरातील कंडारी गावात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार Jalgaon शहरातील गेंदालाल मिल परिसरात वास्तव्यास असणारे चाळीस वर्षीय जितेंद्र राजेंद्र सोळुंके हे Jalgaon शहरातील तीन जणांसोबत Bhusawal तालुक्यातील कंडारी गावात एका कामानिमित्त आले होते. एका हॉटेलमध्ये मद्यपान दरम्यान चौघांमध्ये वाद झाला, जो पुढे हाणामारीत परिवर्तित होऊन या वादातून त्याचा धारदार शस्त्रानं खून झाल्याची धक्कादायक घटना रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी रात्री दहाच्या दरम्यान उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ व रुग्णालय गाठत जितेंद्र सोळुंके यांचा मृतदेह पुढील तपासासाठी सरकारी रुग्णालयात हलवण्यात आला आहे. दरम्यान प्राथमिक चौकशीत मारेकरी हा Jalgaon शहरातील एका नामांकित राजकारणी माजी महापौर अशोक सपकाळे यांचा मुलगा असल्याची चर्चा असून पोलिसांकडून याची खात्री करून घेतली जाते. प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक राहुल वाघ, पी एस I Iqbal Sayyad, स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी उपस्थित होते. पोलिसांनी त्यांच्या शोधासाठी पथक रवाना केलंय. सदर घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात पुन्हा एकदा भीतीचं सावट निर्माण झाले. काही दिवसात दोन खून होणं हे पोलिसांसाठी मोठं आवाहन ठरत असून जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.